माननीय प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे, अखिल ढिवर समाज विकास समिती यांचं स्वागतासाठी मी आमंत्रित करतो आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवचरणजी वलतरे यांना मी विनंती करतो की त्यांचं त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
फोटोसाठी द्या ना एखादं जण.
आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री डॉक्टर आर बी वाडे साहेब, पंचायत समिती सदस्य, सडक सडक अर्जुनी यांचं स्वागत आमच्या संस्थेचे या ठिकाणी सहकारी मंगरजी वलतरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष माननीय प्राध्यापक शिवपालजी चन्ने सर, साध माणुसकी ढिवर समाज समूह शाकोली यांचं स्वागत विनारामजी वलतरे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
नाव घेतलं समोर.
आजच्या कार्यक्रमाचे आरक्षण संवाद महासभा आरक्षणाचे संशोधक डॉक्टर योगेशजी दुधपचारे, जनता सिनियर कॉलेज चंद्रपूर यांचे स्वागत आमच्या संस्थेचे सचिव शिलाजी कांबळे हे करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या या कार्यक्रमाचे आरक्षणाचे प्रेरक माननीय श्री मनोजजी केवट, अध्यक्ष अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचं स्वागत विश्वनाथजी मेश्राम करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे मूर्तिपूजक माननीय श्री उमरावजी कापगते, सरपंच ग्रामपंचायत गिरोला यांचं स्वागत कारूजी वलतरे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
झाला गेला तो गायब वाला माणूस.
आजच्या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलक माननीय श्री भैयालालजी पुस्तोडे, खरेदी विक्री उपसभापती देवरी यांचं स्वागत वासुदेवजी वलतरे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक माननीय केशवजी कोल्हे सर, अखिल भारतीय ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत मारुतीजी मेश्राम करतील असे मी त्यांना विनंती करतो.
प्रल्हाद वगैरे स्वतःचं नाव घे.
या इकडे या.
भेव लागते ते तुम येवाला नाही, भेव लागते ते तुम कटाळी येवाला जास्ती जागा.
माननीय गोविंदजी मखरे सर, सचिव अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचं स्वागत शामरावजी वलतरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक माननीय चांदेकर सर, साध माणुसकी ढिवर समाज समूह साकोली यांचं स्वागत भूषण वलतरे करेल असे मी त्यांना विनंती करतो.
बस.
आजच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय हेमराजजी मेश्राम, पोलीस निरीक्षक आंधळगाव यांचं स्वागत अशोकजी कांबळे करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक माननीय नंदेश्वरजी मेश्राम, माजी सरपंच बोधरा यांचे स्वागत कैलासजी मेश्राम करतील असे मी त्यांना विनंती करतो. विशेष अतिथी देवीलालजी घुमके यांचं स्वागत गोवर्धनजी मेश्राम करतील असे मी त्यांना विनंती करतो.
श्री माननीय कोमेशजी कांबळे, सामाजिक कार्यकर्ता गोरेगाव यांचं स्वागत रमेशजी वलतरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. श्री माननीय लालदाजी तागडे, सामाजिक कार्यकर्ता गिरोला यांचं स्वागत भोमपालजी दुधोपचारे करतील असे मी त्यांना विनंती करतो.